विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिमेय संख्येचा भागाकार कसा करायचा हे शिकणार आहोत. ह्याच्या अगोदर थोडी उजळणी करण्यासाठी आपण परिमेय संख्येचा गुणाकार कसा करतात ते पाहूया. तर पहा, परिमेय संख्येचा गुणाकार करत असताना जसा आपण अपूर्णांकाचा गुणाकार करतो त्याचप्रमाणे अगदी आपल्याला या परिमेय संख्यांचा काय करायचा आहे, गुणाकार करायचा आहे. मग इथे पहा, अंशामध्ये काही संख्या आहे आणि छेदामध्ये संख्या आहे, तर अंशा अंशाचा गुणाकार करायचा आणि छेदा छेदाचा गुणाकार करायचा. आता अंशाचा गुणाकार करायचा आणि अंशामध्ये लिहायचं आहे. इथे 3 आहे, इथे 2 आहे, 3 दुने 6, म्हणजे अंशाचा गुणाकार केल्यानंतर 6 आले उत्तर, म्हणून हे अंशामध्ये 6 लिहिले. आणि इथे 11 5 55, छेदामध्ये 55 ही संख्या लिहिली आपण. त्यानंतर दुसरं एक उदाहरण आहे आपल्याकडे, त्यामध्ये पहा 9 गुणिले 3/4 ही संख्या दिलेली आहे. आता इथे या अंशांशाचा गुणाकार करायचा आणि अंशामध्येच लिहायचं आहे, आणि जर धन किंवा ऋणाचं चिन्ह असेल तर आपण ते जशाला तसं तिथं घ्यायचं आहे. तर पहा, इथे ऋणाचं चिन्ह आहे म्हणून ऋण 8 गुणिले 3, 8 त्रिक 24 होतात. ऋण 8 आहेत म्हणून गुणाकार काय येईल, ऋण 24 येईल. ठीक आहे. आता इथे 9 आणि 4चा गुणाकार करा, 9 चौक 36. आता इथे एक गोष्ट लक्ष देण्यासारखी आहे, ती म्हणजे 24 आणि 36 या दोन्ही संख्येला कोणत्या तरी एका संख्येनं भाग जातो, त्याला म्हणतात संक्षिप्त रूप देणे. आता पहा, इथे 24 6च्या पाड्यामध्ये 24 आहे, संचोक 24, 6 6 36, किंवा 12 सुद्धा भाग देऊ शकतो आपण, 12 दुने 24, 12 त्रिक 36. म्हणून इथं करत असताना काय करणार आपण, इथे 24 भागिले 12 आणि छेदामध्ये 36 भागिले 12. 12 कितीचा भाग गेला, 2चा भाग गेला, म्हणून अंशामध्ये ऋण 2 आलं आणि छेदामध्ये 12 त्रिक 36 म्हणून छेदामध्ये 3 आलं. उत्तर काय मिळालं आपल्याला यांचं, ऋण 2/3. आलं लक्षामध्ये? हा झाला गुणाकार. अपूर्णांकाचा गुणाकार किंवा परिमेय संख्येचा गुणाकार करत असताना आपण काय कोणती अंशा अंशाचा गुणाकार केला आणि अंशात लिहिला, छेदा छेदाचा गुणाकार केला आणि छेदात लिहिला. आता यायचंय आपल्याला भागाकाराकडे. भागाकार येतो आपल्याला. तर पहा, इथे आपल्याला परिमेय संख्येचा भागाकार करत असताना, आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे, आपण गुणाकार व्यस्त संख्या शिकलोत ना. मग भागाकार करण्याऐवजी आपल्याला काय करायचं आहे? गुणाकारच करायचा आहे की नाही मजेशीर? म्हणजे क्रिया आहे भागाकाराची, पण आपण काय करणार आहोत? गुणाकार करणार आहोत. मग इथे पहा 40/12, पहिला अपूर्णांक जशाला तसा घ्यायचा, ॲज it is लिहून घ्यायचा. लिहिल्यानंतर भागाकाराऐवजी काय करायचंय? गुणाकाराचं चिन्ह घ्यायचं आपल्याला. कशाचं चिन्ह घ्यायचंय? गुणाकाराचं चिन्ह घ्यायचंय. आणि जो दुसरा अपूर्णांक आहे हा दुसऱ्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त घ्यायचा आहे. गुणाकार व्यस्त शिकलो आपण, हो की नाही? अंशामधली संख्या छेदामध्ये घ्यायची, छेदातली संख्या अंशामध्ये घ्यायची, म्हणजे झालं त्याचं गुणाकार व्यस्त. आहे ना सोपं? मग 10/4 चा गुणाकार व्यस्त काय होईल?
4/10.
4/10 होईल. मग इथं लिहा 4 छेद. आता इथे गुणाकार करण्याऐवजी आपण काटाकाटी करू शकतो. काटाकाटी म्हणजे जर छेदातल्या संख्येला किंवा छेदातल्या संख्येने अंशातल्या संख्येला भाग जात असेल तर तो भाग देऊन घ्यायचा. आता हे 10च्या पाड्यामध्ये 40 आहे, म्हणजे 10 न 40ला पूर्ण भाग जातो. 10 1 10, 10 इंचो 40. आता इथं 12 आहे, इथं 4 आहे. 4 न 12ला भाग जातो का? जातो. 4 1 4, 4 3 12. मग आता इथं काय राहिलं अंशामध्ये? 4 आणि 1. 4 गुणिले 1 म्हणजे 4 1 4, आणि इथं 3 गुणिले 1 म्हणजे 3 1 3. 40/12 भागिले 10/4 या परिमेय संख्येचा भागाकार आलेला आहे 4/3. समजलं? सोपं आहे ना? फक्त काय करायचं आपल्याला? गुणाकार करायचा आहे. दिले भागाकार, पण आपल्याला करायचंय का भागाकार? नाही, गुणाकारच करायचा आहे. आता दुसरे एक उदाहरण समजून घेऊया आपण. ऋण 10/11 भागिले ऋण 11/10. इथे काय करायचंय? सुरुवातीला पहिला अपूर्णांक ॲज it is घ्यायचा आहे, म्हणजे ऋण 10/11. भागाकाराऐवजी आपण कोणतं चिन्ह घेणार आहोत? गुणाकाराचं चिन्ह घेणार आहोत. घेतलं गुणाकाराचं चिन्ह. त्यानंतर याचं काय करायचंय? रेसिप्रोकल घ्यायचंय, म्हणजे गुणाकार व्यस्त संख्या घ्यायची आहे. गुणाकार व्यस्त काय? 10 छेद ऋण 11. आता सर्वात अगोदर मायनस मायनस आहे, हे प्लस करून टाका, म्हणजे विषय मिटला. इथं चिन्हाचा प्रश्न राहिला नाही. आता इथं वर काय आहे? 10 गुणिले 10, छेदामध्ये 11 गुणिले 11. इथं 10 गुणिले 10 किती होतात? 100 होतात. आणि 11 गुणिले 11 121 होतात. आहे काही अवघड? समजलं? मग अशी उदाहरणं दिली तर तुम्हाला करता येईल. पुढची उदाहरणं तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्न तुम्ही सोडवायची आहे आणि याची उत्तरं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायची आहे.